नमस्कार मित्रांनो, मी तेजस गवडे, तुमचं पुन्हा स्वागत आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता गावी आलो आहे. तर खूप शांतता आहे, पाऊस पण थांबला आहे, पाऊस पण खूप जोरात आहे. तर गावाला यायचं कारण म्हणजे सध्या कोकणात लावणी सुरू आहे आणि मी लावणी निमित्तानेच गावी आलो आहे 2 दिवस सुट्टी काढून. तर आजचा व्हिडिओ मी सध्या कोकणात काय चालू आहे ह्याच्यावरती बनवणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. मित्रांनो, बघू शकताय घराजवळची पण लावणी लावून झाली आणि आता मी चाललो आहे खाली. मित्रांनो, गावाला कोण राहत नसेल तरी पण काका हा आलोय. बघू शकता सर्वीकडे हिरवं हिरवं गार झालंय. मित्रांनो, पाण्याचा आवाज पण ऐकायला येतो इकडे आमच्या साईडला. इकडे पाण्याचा धबधबा आहे छोटासा. मित्रांनो, एवढे गावाला पक्ष्यांचे आवाज ऐकू शकताय, इथे ऐकायला छान वाटतात. आणि आपण मुंबईत राहतो, चुकून एखाद्या पक्षाचा आवाज जर ऐकायला आला तर, नाहीतर सकाळ संध्याकाळ नुसत्या गाडीच्या हॉर्नचे आवाज येत असतात. मित्रांनो, ह्या पक्षाचा आवाज तुम्हाला माहिती आहे कुठल्या पक्षाचा आवाज आहे तो. असे तुम्हाला गावाकडे अनेक पक्ष्यांचे आवाज ऐकायला येतील.
या साईडला हे कलमाची बाग आहे पुरं वरपर्यंत. हे बघा. मित्रांनो, गावाला भले वाटा चिकाणे भरलेल्या असतील, पण इथं कधीही पडल्यावरती लागत नाही. सुख, सगळं जे सुख आहे ते गावाकडेच आहे. वाट आहे, जुनी पायवाट आहे ही. इथे ह्या वाट्याने अनेक पावसाळे बघितले असतील. ह्याच वाट्यावरून आम्ही वाड्याकडे जायचो आणि आज आमच्याकडे वाड्याकडेच लावतोय गप्पा. बघू शकताय, पुरं जंगल झालं आहे. वाटेवरती चिखल पण भरपूर झाला आहे. मित्रांनो, पूर्ण डोंगर खचला आहे. पूर्ण वाड्यावर आलोय. आमचा वाडा आहे. आणि बहुतेक लावून झालंय. दोन, एक दाडसा आणि ही बाकी आहे, एक चोनसा खालचा. अशी मम्मी का दाड काढायला बसली.
आपण तर या डब्यात खत आहे आणि पप्पा इकडे आता चिखल पाडतायत. आमचे दोन बैल चिखल पाडायची तयारी चालू आहे. बघू शकता काले आणि तांबडे. पण पाय बारा काय याचा? हे तिवय आहे, ह्याच्यावर बसून दाढ काढतात. तर आता मी पण दाढ काढायला चाललोय.
नाही, कुठे शोभा करू?
पाण्यात कशी काढतात दाढ?
तिकडे वर चल, असे वर पाटावर वर फिरव. हलके. मुद्रान ताट जाणार. तू नांगरात नाही येत? जा, पदर काढतील. तुम्हाला फोन करा सकाळी.
मग
झोपला आहे.
असतात ना.
नाही मला ना. कल्पुरा छाटो काढला ना तुला ती खूप येणार येणार आहे का तिथून? गेल्या वर्षी गेल्या वर्षी खूप येणार तू.
मग आणली ना भाकरी झाली. भाकरी थोडीच ठेवले. भाकरी माझी भाकरी झावडीच आहे.
फालतू नाही. गाणी बिणी बोलत नाही.
बोलू.
बोल.
मला नाही येत ना.
बोल ना.
तू बोलशील? बाबा तिकडे ना.
हं.
काय बोलू का? माल्याची पोर माल्या उभी, मारते कुदळ पाणी लावते दंडा.
माल्याची.
माल्याची पोर माल्या उभी, मारते कुदळ पाणी लावते दंडा.
एक मिनिट थांबा.
गुलाब पोर माल्या उभी, मारते कुदळ पाणी लावते दंडा. जाईचा रोपा लावते सदा, पोरी लावते सदा, मारते कुदळ पाणी लावते दंडा. माल्याची पोर माल्या उभी, मारते कुदळ पाणी लावते दंडा. मोगऱ्याचा रोपा लावते सदा, पोरी लावते सदा, मारते कुदळ पाणी लावते दंडा. माल्याची पोर माल्या उभी, मारते कुदळ पाणी लावते दंडा. माल्याची पोर माल्या उभी, मारते कुदळ पाणी लावते दंडा. मोगऱ्याचा लावते सदा, मारते कुदळ पाणी लावते दंडा.
पप्पा, गाणं बोला, गाणं. गाणं बोला एक. <laughs> हा? मित्रांनो, आम्ही चहा प्यायला बसलोय. पप्पा, मम्मी.
हा
असं चांगलं दिसतात.
कुठलं वाटतात म्हणते पंजाबी पगडी बांधलेली.
हा.
चला चहा प्यायला या मित्रांनो. आता हे मूठ नेतो खाली लावायला. होय,
चौकशी. पडू नको. हो जरा आता मोठा नाही. तर वर तोंडावर तर पुढे घे.
कांदे आहेत, चिखल पाडलेले इथं. पप्पांनी लावायला सुरुवात केली नाही.
हे मुडे बघ, हे मुडगे वरच्या.
हा पाणी पडला का तिथला?
मुश्किल आहे. बंद कर, बंद कर तो.
हा
मागे बंद कर, नंतर लावलं पडू.
ढगल लावतो.
बरं ढकलला मी हा
पातळ लावू आपण, हो पातळ पातळ लावू.
लय पातळ नाही.
हे बघ कशी लावणी आहे.
वरती लावणी बघ कशी याची.
मी लावला बघ कसं लाव.
तर मित्रांनो आता भात लावायला या सुरुवात केलेली आहे आम्ही. आता पटकन होईल आमचा पण.
चला मित्रांनो, आमची लावणी बघा. आम्ही बाबा जात आहोत. यांना दोन तांबडावर बांधायचं असतो ना, सर्व बांधाची वाट लावून टाकतो.
आणि याला कसं राहते मी कमवते पसरून.
एवढा घट लावू नको. लय घट लावू नको. पूनमची म्हातारी परत. पूनमची म्हातारी खुडणी आहे.
तुझी झाली का आधीची लावणी?
झाली.
कोणी सांगत होती लावायला?
तुझ्या तिकडचा कोणतरी होता तो ट्रॅक्टरवाला.
गाणे गाणे असेल.
गाण्या होता. दुसरी पोरं होती.
मी लावाय माझा म्हणजे गाण्याकडे कोण असेल.
आता लावून झालंय, तर थोडा पट्टा गेलाय खाली.
कसा जेवण?
तर पाऊस पण आलाय. आता आमच्या एवढं लावून झालंय, पप्पा लावतायत हे बघा. आणि आता पाऊस पण सुरू झालाय. अजून तिकडे पाठीमागे एक चोणकाने एक दादा अर्धी झाड काढायची बाकी आहे. तर आणि चालू आहे वरती जरा फोन ठेवायला. मग आता आमची मम्मी जेवण जेवण डाळ पलटी झाली आहे. नंतर थोडा वेळ आम्ही जेवायला बसू.
उपडी झाला जेवण.
जेवायला बसतोय.
ते आज जेवणाचा वाटवा लागला नाही, सगळं गेला, आग लागली जेवणाला ती. आज झाला काय सगळा उपडी व्हायला? हं? मसाले आली जेवणावरती.
मित्रांनो, मम्मी तापली आहे इथं जेवण पलटी होते म्हणून वैतागली.
नुसतं तापलाय.
काय पण सांगू नको.
बघू बघू, जेवण सगळं पलटी होतं सारखा सारखा, वैतागले.
आज सगळा उपडीच झाला.
तर मित्रांनो, जेवायला या
सगळ्यांना बोलव जेवायला या.
शेतावर, मस्त की जेवायची मजा वेगळीच आहे.
या ठेवू काय? हाय.
मित्रांनो, जेवाय या.
त्या पाण्यात सुक्याला बसायची इकडं.
का आला पाणी बसायचं?
आणि हया घेतला असता.
बघा आला, आता ठेवतोय. भूक लागली.
तर रसा गेला उपडी होऊन.
भात पण समज असं.
मग दिलाय काढून ठेवा मग नंतर घे.
दे मला भूक लागली.
बस. थांब थांब, पाणी आहे ताटले तर पाणी होतं टाक अलगद, बाहेर उपसू नको, खताची बांडली येते. ये पुढे इथे जेवायला.
जेवायला जेवा बसले.
ते कामावर गेले.
पण
तुम्ही?
काठी झाली की ती भारी होती.
मेरे वाईट जरा धुंड.
झाले सर्व. तर आता हा एक चोंडका लावणार आम्ही. मग टाईम, आजचं काम संपलं, बाकीचं उद्या.
तुला.
तर मित्रांनो, चाय प्यायला या. पाऊस खूप लागतोय. डाळ काढून झाले, बघू शकता तुम्ही. आणि आता एक हात खालचा चोंडका बाप्पा चिकडं पाडताय, तो लावणार आज. रांग धरलेला आहे, पाऊस पण खूप जोरात आहे आणि डाळ आमची काढून झाली आज. तर आज चोंडका लावून आज एवढं लावणार आम्ही आणि बाकीचं उद्या. तर मग तिकडे सगळं पूर्ण होऊन जाईल. तर चाय प्यायला या. आणि आमचे दोन बैल बघा, तांबडा आणि काल्या. आता आज लावून झाले, आता दाडसा बाकी आहे. तो आम्ही उद्या फोडून लावणार. तर आता आम्ही चाललोय घरी. आज तो खालचा चोंडा आणि तो चोंडा लावलेला आहे, तर निघायची तयारी करतोय. तर डाळ पूर्ण काढलेली आहे आम्ही, बघू शकताय. आणि तिकडचा एक खालचा चोंडा आणि चोंडा लावून झाला आहे. तर उद्या दाडसा फोडून आम्ही हा एक लावणार, मग इकडचा कंप्लीट होईल. आता आम्ही चाललो आहे घरी, आजचं झालं आहे आणि निघायची तयारी सुरू आहे. तर बाय बाय. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.